या बैलाची अविरतपणे सेवा पाहून सर्व डोळ्यांचा, सर्व प्रेक्षकांच्या डोळ्याचं पारणं फिटलं. सर्व लोकांना या मैदानाचा आनंद मिळाला आणि ज्यानं आबालवृद्धांच्या, लहान मुलांच्या, मुला माणसांच्या मनावरती अधिराज्य गाजवलं होतं बाबा बैल आज आपल्या इथे मैदानावरती उपस्थित आहे. त्या बाबा बैलाचा आकाश सुरेश मुडेकर, त्यांचे कुटुंब व जय हनुमान तरुण मंडळ हुंबवली मुंबई आणि ग्रामस्थ यांच्या वतीनं भव्य आणि दिव्य असा सत्कार होत आहे. ज्या बैलानं 5 वर्ष या मैदानाची सेवा गाजवली आणि आपल्या तालुक्याचं, आपल्या गावाचं, आपल्या जिल्ह्याचं नाव अख्ख्या महाराष्ट्राभर घुमवलं, तो बाब्या बैल या मैदानामध्ये उपस्थित आहे आणि त्या बाब्या बैलाचा भव्य असा सत्कार करण्यात येत आहे. आपण त्या मुख्य प्राण्याचं ऋण फेडू शकत नाही, पण जेवढी होईल तेवढी सेवा आपल्या हातून करण्याचं काम या मंडळाने केलेलं आहे आणि या तसेच या कुटुंबाने केलेलं आहे. बाब्या. चिठ्ठी. शामराव दादू यादव कैला. शामराव दादू यादव, गणेश भगवान पाटील बरकी, सुभाष बाबुराव पाटील केरले, विराज विजेश मुडेकर, राम आनंदा पाटील या 5 बैलजोडी मालकांनी जोड्या जपून तयार ठेवायच्या आहेत. तुम्ही उशीर केला, तुम्हालाच टाइम होणार आहे. आता आले काय? गाव कुठलं? बरोबर टाकले की नाव? टाकले, टाकले. युवराज देवी म्हणून नाव टाकलं. 8 नंबर लोणजाई प्रसन्न. रेडा जोडी. लोणजाई, हा, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
ए, खाली घे, छत्री घे. बाबू. बाबू, जा बाबाकडे देऊन ये जा.
झाले शेवट. किती नंबर आहे तो?
विराज.
हे पहा, कैलासवासी शामराव दादू यादव जोडी मैदानात घ्या. ए, सुट्टीवाले या पटपट.
शामरावांना जोड्या पाचशे पाचशे एका साईडला झोपून तयार घ्यायच्यात. या मैदानाच्या आजच्या मैदानाचे उद्घाटक मान्य महादेव विठू मुडेकर हुंबवली करणार आहेत. महादेव विठू मुडेकर.
व्हिडिओ काढ.
आज सर्वांच्या समोर 5 वर्ष सलग आपल्या या चिखलगुट्टा शर्यत शौकीनांचा डोळ्याचं पारणं फेडणारा हा बब्या बैल, ज्या बब्या बैलानं आपल्या मालकाचं, आपल्या गावाचं, आपल्या तालुक्याचं नाव या 5 जिल्ह्यामध्ये, अर्ध्या महाराष्ट्रामध्ये घुमवलं आणि अखंड प्रेक्षकांची सेवा केली, तो बब्या बैल, त्याचा सत्कार आकाश सुरेश मुडेकर, राहणार हुंबवली व जे हनुमान तरुण मंडळ हुंबवली मुंबई व ग्रामस्थ यांच्या वतीनं फुला फुलाची पाकळी देऊन त्याचा यथोचित सत्कार करण्यात येत आहे. तर या मुक्या प्राण्याचं ऋण अखंड आपल्या स्मरणात राहावं म्हणून याचा सत्कार आपल्या मंडळाच्या वतीने करण्यात येत आहे. प्रथम क्रमांकाला धावणारी जोडी कैलासवासी शामराव दादू यादव जोडी मैदानात आलेला आहे. चला उद्या चला. विशू लवकर ये. चला टाइम किपर.